तुमच्या आशीर्वादामुळे मला उमेदवारी मिळाली, काय सांग?
श्रीराम पाटील जे म्हटले ते ॲक्च्युअली उलटं आहे, कारण खडसेच्या आशीर्वादामुळेच त्यांना उमेदवारी मिळाली आहे.
तुम्ही त्यांना डमी उमेदवार म्हणता.
मी सांगतो आहे की खडसेच्या शिफारशीहून खडसेच्यामुळेच त्यांना उमेदवारी मिळाली, याचा अर्थ काय होतो?
भाऊ, तुम्ही म्हटलं की खडसेंनी जे आमदारकीचा राजीनामा पवार साहेबांनी घेतला पाहिजे, पण तो पवार साहेबांचं असं वक्तव्य आलंय की त्यांना मी जाण्याची परवानगी दिलेली आहे आणि त्यांना आमदारकीचा राजीनामा देण्याचीही गरज नाही.
समर्थन केलंय त्यांचं.
मग या सर्व गोष्टीचा अर्थ तोच येतो परत की खडसेच्या विनंतीवरच तिकीट दिलं गेलं आहे. घुमून फिरून विषय तिथेच येतो आहे. जर तुम्ही खडसेच्या म्हणण्यावर तिकीट नाही देत आहेत तर मग घ्या त्याचा राजीनामा, काढा त्याला पक्षातून बाहेर.
हे करण्या न मागचं कारण काय असेल?
हे करण्यामागचं कारण खरी हकीकत सांगू मी तुम्हाला तर मला माहिती नाही, परंतु मी आज एक मोठा विषय सांगतो की जर का महाराष्ट्राची जे हे सरकार गेली, हे सरकारसुद्धा जे गेली आहे ती एकनाथ खडसेच्या पायगुणामुळे गेली आहे, नाही तर हे सरकार आघाडीचं सरकार गेलं नसतं.
दलशक्तीचा वापर करून हे तिकीट गेलं असं तुम्ही आज भाषणामध्ये बोललेले जाहीरपणे, काय सांगता?
हे पुऱ्या जनतेला दिसत आहे. कारण ज्या व्यक्तीचं पक्षाशी काही घेणं देणं नाही, ज्या व्यक्तीचं पक्षामध्ये काही संबंध नाही, अशा व्यक्तीला आणून फक्त पैशावाला म्हणून
मात्र अजित पवार गटाकडून असा आरोप करण्यात येतोय की शरद पवारांचा विश्वासघात केलाय खडसेंनी.
ते सत्य आहे. अजित पवारचा गट जे म्हणतायत आणि अजित पवार जे म्हणतायत ते खरं आहे.
तुमचे कार्यकर्ते
मी तर हे सांगतोय की महाराष्ट्राचं जे सरकार गेलं ते सुद्धा एकनाथ खडसेमुळे गेलं आहे. कारण ज्या वेळेस 12 लोकांची MLCची यादी उद्धवसाहेब ठाकरे यांनी पाठवली त्यावेळेस फक्त एकनाथ खडसेच्या नावामुळेच ही यादी थांबली आणि त्या 11 लोकांवर अन्याय झाला.